का मैं विरोध करता हूं कि Raj Thackeray जी ने आशा भोसले जैसे कलाकार के खिलाफ जो अपशब्दों का प्रयोग किया है, माफी मांगे। अगर सही पूछिए तो Mumbai के असली बासिंदे तो वहां के मछुआरे हैं, बाकी सब लोग तो बाहर से आए। स्वयं Thakre परिवार बिहार का रहने वाला है और बिहार से आके धार में बसे और धार से जाके अभी जाके Mumbai पहुंच गए।
अगर वहां की सरकार को कोई आपत्ति है और मुख्य सचिव ने चिट्ठी लिखी है तो उसका जवाब देने के लिए हमारे राज्य में मुख्य सचिव हैं और मुख्यमंत्री भी हैं और पुलिस के महानिदेशक भी हैं, पुलिस आयुक्त भी हैं। Raj Thackeray सारी जवाबदारी न ले। और आखिरी बात, बिहार के दंगाइयों को ढूंढने के चक्कर में तमाम बिहारियों को घुसपैठिया कहने की बदतमीजी भी न करें। वो बिहार के लोग हिंदुस्तान में कहीं भी जा सकते हैं, रह सकते हैं, अपना धंधा पानी कर सकते हैं, रोजी रोटी कमा सकते हैं, जिंदगी की जिंदगी का बसर कर सकते हैं। और ऐसे में अगर उनको राजनीति करनी है तो राजनीति करें, लेकिन इस प्रकार से बिहारी लोगों के खिलाफ अपमानजनक शब्द का इस्तेमाल न करें।
जी या उनकी पार्टी MANSE, इन दोनों को अलगाववादी, नफरतवादी पार्टी कह देना चाहिए, नफरत की पुजारी कह देना चाहिए। जब बोलते हैं तो ये अलगाववादी बात बोलते हैं। आज जो है अगरचे चीफ सेक्रेटरी, बिहार के चीफ सेक्रेटरी ने कोई लेटर ऐसा लिखा सरकार को, Maharashtra सरकार को, तो मुझे नहीं लगता कोई गलत है, क्योंकि अगर किसी स्टेट में दूसरे स्टेट की पुलिस जाती है तो उसे उस स्टेट के सरकार को, वहां की पुलिस को इन्फॉर्म करना चाहिए। देश संविधान से चलेगा, किसी की दादागिरी गुंडागर्दी से नहीं चलेगा। तो अगर, और उसके बाद भी मैं ये कहता हूं कि यदि Raj Thackeray जी को बिहार की सरकार के खिलाफ कोई गुस्सा है तो जाए बिहार ना, वो क्यों वो क्यों सिर्फ Maharashtra में पड़े हुए हैं?
सरकार Raj Thackeray जैसे लोगों को संरक्षण दे रही है, तत्काल उन पर मुकदमा किया जाना चाहिए। देश के अंदर इस प्रकार की अलगाव की भावना को पैदा कर रहे हैं। हम इस तरह के बयान की घोर भर्त्सना करते हैं। मैं केंद्र की सरकार से चाहूंगा कि हस्तक्षेप करें और किसी भी Bihari को अगर Mumbai में कुछ हुआ है तो उसके लिए पूरे तौर पर केंद्र की सरकार जिम्मेवार होगी।
है, कानूनी तौर पर उसकी जांच की जाएगी. यदि उसमें कुछ भी गैर कानूनी है तो कानून अपना काम करेगा.
विषय मांडतोय तुम्हाला सांगण्यासाठी. मी त्या दिवशीच्या मोर्चात सांगितलं होतं की हा इथल्या लोकांचा प्रश्न नाहीये, कारण स्थानिक जो माणूस असतो, ज्याची रोजीरोटी इकडे अवलंबून असते, ज्याचं संपूर्ण कुटुंब इकडे असतं, सगळ्या गोष्टी इकडे असतात, तो पोलिसांवरती हात टाकत नाही, कारण त्याचा त्रास त्यालाच होतो. आणि हे सगळं प्रकरण झालं असताना त्या दिवशीचा अकरा ऑगस्टचा मोर्चा झाला, ते सगळे ते कोण मुसलमान तिकडेचे आले, रस्त्यावरती आले. मी तेव्हा सांगितलं की हे सगळे बांगलादेश आणि पाकिस्तानात आलेले लोक आहेत, हे बाहेरच्या राज्यांमधून आलेले लोक आहेत. तो अमर जवानचो स्तंभ तो तोडणारा कुठे सापडला? बिहारमध्ये सापडला. आमच्या पोलिसांनी तिथे जाऊन त्याला पकडला. मी पूर्वीपासून सांगतोय, सतत जे सांगतोय की हे सगळं बाहेरून आतमध्ये येतंय, इकडे Maharashtra मध्ये येतंय आणि हा सगळ्यात Maharashtra ला सगळ्यात मोठा धोका आहे. हे कुठे कुठे पसरलेले आहेत. पोलिसांची शस्त्र घेऊन गेले, बुलेट सकट घेऊन गेले. ती दोन पोरं कुठे मिळाली, ती शस्त्र कुठे मिळाली? मुंबऱ्यामध्ये मिळाली. गर्दी इतकी झाली की बाकीचे सटकून गेले, हाताला लागले नाहीत. कारवाई कधी करणार? काय सांगतात? काय ते आर आर पाटलांनी सांगितलं, काय ते अरूप पटनाईकनी सांगितलं, ईद नंतर म्हणे, रमजान संपू देत, ईद नंतर म्हणे कारवाई करू. ईद नंतर कारवाई करू? टोलचं आंदोलन असू देत, नाही तर बाहेर इतर आपली केलेली सगळी आंदोलन असू देत, त्यावेळेला विचार केला का सरकारने? तुमच्यासारख्या माझ्या Maharashtra तल्या असंख्य सहकार सहकाऱ्यांना ज्याला तडीपाऱ्या लावल्या, ज्याला लाठीचार्ज केले, जेलमध्ये टाकले, त्याला विचार केला? दिवाळी आहे का गणपती आहे का नवरात्र आहे? तेव्हा सण नाही विचार केला, तेव्हा सणांचा विचार नाही केला. आता सणांचा विचार करताय कशासाठी? दंगेखोर असतील, दरोडेखोर असतील, त्यांना कसला आला धर्म, त्यांना कसले आले सण? त्यांच्यावरती कारवाई करताना तुम्हाला सण आठवतात? आणि म्हणून माझं जे टाळकं फिरलं ना, ते ह्या असल्या असल्या गोष्टींमुळे, की हे सगळे बाहेरून येत आहेत, याचा ताप आपल्याला पुढे होणार आहे. ही अकरा ऑगस्ट ही झलक होती, झलक. अजूनही खंबीरपणे निर्णय घ्यायला तयार नाहीत, कठोरपणे निर्णय घ्यायला तयार नाही सरकार. या सगळ्याला कारणीभूत ते आर आर पाटील बसलेत अजून तिकडे. आजही आमची मागणी आहे की आर आर पाटीलांनी राजीनामा दिलाच पाहिजे, कारण त्यांचं ते काम नव्हे.
सगळ्यात धक्कादायक काय असेल, मला काल आमच्या एका पत्रकारांनी, पत्रकार बांधवांनी मला एस एम एस केला. एस एम एस केल्यावर मी त्याला फोन केला. मला फोनवरती ती गोष्ट कळली. गंमत बघा, म्हणजे आपल्या उत्तर प्रदेश, बिहार वगैरे या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळेला ही सगळी आंदोलन चालू होती, ही सगळी आंदोलन चालू असताना जे पेटले होते सगळे इंग्रजी आणि हिंदी चॅनलवरले जे सगळे जेवढे पेटले होते ना, काल काय नाही रे पेटलात. बिहारमधल्या चीफ सेक्रेटरी बिहारचा, ह्या बिहारचा चीफ सेक्रेटरी त्यांनी Maharashtra पोलिसांना वॉर्निंग दिली आहे. हा आजचा फक्त डीएनए आहे, बाकी कोणी दखल पण नाही घेतली. मला Marathi वर्तमानपत्रामध्ये पण किती बातम्या आल्या, पण ही किती मोठी बातमी आहे, किती महत्वाची बातमी आहे, आणि याची दखल सुद्धा घेत नाही तुम्ही. त्याच्यामध्ये दिलंय, the Bihar police has the Bihar police has sent a letter to the Mumbai Crime Branch saying that uh, saying they have to get in in touch with them before picking up any person from their state. On Tuesday, the crime branch had pick, uh, picked up the suspect in the Azad Maidan riot from Bihar. खाली दिलंय, in the letter, the Bihar police said, if the crime branch pick up pol- uh, people from uh, their uh, jurisdiction without their knowledge in future, they would face legal action. म्हणजे बिहार पोलिसांचे आज सगळा जो काही गुन्हे घडतायत Maharashtra मध्ये घडतायत, प्रत्येक पोलीस अधिकाऱ्यांना जाऊन विचारा, त्यांना शोधायला जावं लागतं बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, झारखंडमध्ये. लहान मुलांच्या अपहरणांपासून ते खुनांपासून सगळे गोष्टी हे जात आहेत, तिकडे जात आहेत. आणि हे आमचे पोलीस अधिकारी, पोलीस कमिशनर काय सांगत होते, ईद जाऊ देत, मोहरम संपू देत, काय मोहरम नाही काय रमजान, रमजान संपू देत, रमजान संपेपर्यंत थांबतील का हे लोक? हे सगळे तोडफोड करून या सगळ्या गोष्टी करून परत त्या ट्रेनमधनं भरून तिकडे जातात, निघून जातात, आणि त्यांना परत शोधायला आपल्या Maharashtra तल्या पोलिसांना तिकडे जावं लागतं. त्याच्यानंतर बिहारचे चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी सांगतात काय, तर याच्या पुढे Maharashtra पोलिसांना तिकडे यायचं असेल आमच्या परवानगीशिवाय येता येणार नाही, आणि जर समजा तुम्ही आलात तर आम्ही तुमच्यावरती लिगल ऍक्शन घेऊ. एक देश आहे, हा देश एकसंघ राहायला पाहिजे. हे असले सगळे डोस मला देतात ना रे हे सगळे. मी त्या बिहारच्या चीफ सेक्रेटरीना सांगतोय आत्ताच, हे सगळं तुमच्या राज्यांमुळे हे वाढलेली सगळी गुन्हेगारी आहे. आणि Maharashtra चे पोलीस जर तिकडे जाऊन त्या गुन्हेगारांना पकडण्यात तुम्ही जर अडथळे आणलेत तर भविष्यामध्ये Maharashtra मध्ये राहणारा प्रत्येक Bihari हा घुसखोर आहे म्हणून आम्ही हाकलून देऊ बाहेर.
जर तुम्ही अशा प्रकारची जर ऍक्शन घेतलीत आमच्या Maharashtra पोलिसांवरती, गुन्हे तुमच्या लोकांनी करायचे आणि लिगल ऍक्शन आमच्या Maharashtra च्या पोलिसांवरती करणार, Maharashtra वरती करणार. आणि ह्याच्यावरती एकही चॅनल बोलत नाही, एकही वर्तमानपत्र ह्याला बोलत नाही, कोणी त्याला सांगायला जात नाही. उपदेश सगळे डोस मला. देश एक राहिला पाहिजे, देश एकसंघ राहिला पाहिजे. परवा दिवशी सुप्रीम कोर्टाने ज्याला त्या काय कसाबला फाशी शिक्षा दिली, सुप्रीम कोर्टाने सांगितलं हा पाकिस्तानातला आहे. हे सगळं बाहेरून येतंय, हे पोचले जातात या सगळ्या राज्यांमध्ये आणि त्यांचे महत्वाचे अधिकारी सांगतायत की तुमच्यावर लिगल ऍक्शन घेऊ आम्ही जर तुम्ही इथे पकडायला आलात तर. Maharashtra पोलिसांनी काय याच्या अगोदर सांगितलं नसेल, पण यांचेच लोक त्यांना पळवून लावतात परत तिथल्या जिथे आहेत तिथून पळवून लावतात, हाताला सापडू देत नाहीत. इतकी कठीण अशा प्रकारची रिस्क घेऊन ज्यावेळेला Maharashtra पोलीस तिकडे जातात आणि हे लोक शोधतात, त्यांना शाबासकी देण्याच्या ऐवजी तुम्ही ह्या असल्या गोष्टी करतात. का बोलत नाही आता नितीश कुमार, त्यांचे चीफ सेक्रेटरी ना, का बोलत नाही आता? कुठे गेले दिल्लीतले सगळे नेते, कुठे गेले Maharashtra तले नेते? का नाही तुटून पडले या चीफ सेक्रेटरीवरती? तिथे नाही यांची हिंमत होणार. हे उपदेश, हे सगळे डोस फक्त Maharashtra ला पाजायचे. देश एकसंघ ठेवा, देश एकत्र ठेवा, देश तोडण्याची भाषा करू नका. या देशामधला नागरिक कोणी कुठेही जाऊन राहू शकतो, मग कुठचेही पोलीस कुठेही जाऊन शोधू शकतात ना. तुमचा नागरिक जाऊ शकतो रे, हा? यांचा नागरिक कुठच्याही राज्यात जाणार, धुडगूस घालणार, त्या संपूर्ण राज्याची संस्कृती बिघडवणार. मग पोलीस का नाही जाऊ शकत? पोलीस गेल्यावरती त्यांच्यावरती लिगल ऍक्शन घेणार, एकदा घेऊनच दाखवावी यांनी. एवढे सगळे प्रकार चालले आज Maharashtra मध्ये चालले, देशामध्ये चाललेत, इतके बॉम्बस्फोट आणि इतक्या सगळ्या गोष्टी घडतात. आता Pune मध्ये पण घडल्या, प्रत्येक शहरा शहरामध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि ते काल ते प्रकरण झालं आशा भोसलेंचं.